ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सत्तावीस गावातील नागरिकांकडून जुन्या दराने कर आकारणी करण्याच्या सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी करून देखील kalyan डोंबिवली महानगरपालिका प्रशासन सत्तावीस गावातील नागरिकांकडून नवीन दरानेच कर वसुली करत असून नवीन दराने कर न भरणाऱ्या नागरिकांना मालमत्ता जप्तीच्या नोटीस KDMC मार्फत दिल्या जात आहेत. त्यामुळे KDMC प्रशासन मुख्यमंत्र्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत असून जुन्या दराने कर आकारणी करण्याची मागणी सत्तावीस गावातील नागरिक सत्यवान म्हात्रे यांनी KDMC प्रशासनाकडे पत्राद्वारे केली आहे. सत्तावीस गावातील जनतेवर kalyan डोंबिवली महानगरपालिकेने अतिरिक्त कर लावलाय. या संदर्भात अनेक वेळा पत्रव्यवहार, अर्ज, विनंत्या, आंदोलने, मोर्चे काढण्यात आले, परंतु आजपर्यंत त्याचे इच्छित फळ मिळालेलं नाहीये. धरणे आंदोलन केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी समिती गठीत केली व त्याचा अहवाल देखील सादर करण्यात आला, परंतु त्याचा काही फायदा झालेला नाही. मागील महिन्यात मुख्यमंत्र्यांनी सत्तावीस गावातील ग्रामस्थांची सभा घेऊन घोषणा केली की या सत्तावीस गावातील कर आकारणी ही सन दोन हजार सतरा सोळा आणि सन दोन हजार सोळा सतरा प्रमाणे आकारण्यात यावी. त्यावेळी आयुक्त, स्थानिक आमदार राजू पाटील, खासदार श्रीकांत शिंदे, राज्यमंत्री रवींद्र चव्हाण आदी सर्व नेते मंडळी या सभेला उपस्थित होती. या सर्वांच्या समोर मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केली आहे. अशा प्रकारे वस्तुस्थिती असताना केवळ जी आर निघाला नाही म्हणून कर आकारणीमध्ये कोणतेही अपेक्षित बदल केलेले नाहीयेत. एके ठिकाणी मुख्यमंत्री कर आकारणी मागील वर्षीप्रमाणे वसूल केली जाईल असं आश्वासन देत आहेत, तर दुसरीकडे महानगरपालिकेचे कर्मचारी नवीन लागू केलेल्या आकारणीप्रमाणे कर वसुली करत फिरतायत. यामुळे सत्तावीस गावातील भोळीभाबडी जनता संभ्रमात पडली आहे.
नमस्कार, मी सत्यवान म्हात्रे, सत्तावीस गावातील एक नागरिक म्हणून आज या ठिकाणी महानगरपालिकेत एक अर्ज देण्यासाठी आलेलो होतो. मागील काही महिन्यापूर्वी, काही दिवसापूर्वीच आचारसंहितेच्या आधी मुख्यमंत्री महोदयांनी सत्तावीस गावातील जनतेला दिलासा म्हणून दोन हजार सतरापासूनच्या नियम दोन हजार सतराच्या टॅक्सप्रमाणे टॅक्स वसूल करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी kalyan डोंबिवली महानगरपालिकेला दिलेले आहेत. कारण kalyan डोंबिवली महानगरपालिकेने सत्तावीस गावातील जनतेवरती जो शासकीय लावलेला होता आणि दहा पटीने जो टॅक्स लावलेला होता त्याच्यामुळे सत्तावीस गावातील जनता हैराण झालेली होती, परेशान होती. म्हणून अनेक पत्रव्यवहार, अनेक मीटिंग झाल्या, अनेक मिटिंगी झाल्या, अनेक आंदोलन झाली. त्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी असे निर्देश दिले की सत्तावीस गावातील जनतेला दोन हजार सतरापासून जो ग्रामपंचायतचा टॅक्स होता त्या टॅक्सनुसारच वसुली करण्यात यावी असं निर्देश दिलेले असताना देखील kalyan डोंबिवली महानगरपालिकेचे कर्मचारी, उदाहरणार्थ मागच्या वेळेस पिसोली गावामध्ये रोकडे साहेब आणि मोरे साहेब हे दोन साहेब त्या ठिकाणी आले आणि सांगायला लागले की तुम्ही नवीन करानुसारच भरा, नाहीतर तुमच्या घरांवरती जप्ते येतील. मला असं या मॅसेजद्वारे सांगायचं आहे की मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या निर्देशाला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे कर्मचारी आणि अधिकारी केराची टोपली दाखवत आहेत. मग मुख्यमंत्र्यांचा आदेश मानायचा की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जबरदस्ती मानायची, अशा दोन संभ्रमात कल्याण सत्तावीस गावातील जनता आहे. आणि मला मुख्यमंत्री महोदयांना देखील विनंती करायची आहे की ज्या अर्थी तुम्ही चौदा गावं नवी मुंबई महानगरपालिकेत समाविष्ट करायची ती देखील त्याच दिवशी घोषणा केली आणि सत्तावीस गावातील टॅक्सच्या संदर्भात देखील त्याच दिवशी घोषणा केली. चौदा गावांचा जी आर निघाला, परंतु सत्तावीस गावांचा जी आर का निघाला नाही याचं कोडं आम्हाला अजून समजलं नाही आहे. मुख्यमंत्री महोदय साहेब, आपणास विनंती आहे, असं संभ्रमात आम्हाला ठेवू नका. काय असेल ते स्पष्ट सांगून टाका. एक तर सवलत द्या, नाहीतर हाय त्या प्रमाणे वसूल करा. मग लोकशाही मार्गाने आम्ही आमचा न्याय हक्काला आम्ही जाप आम्ही लढा लढत राहू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पालिकेचे कर्मचारी जप्तीच्या नोटिसा घेऊन फिरतायत, त्यामुळे एक वेगळीच दहशत गावकऱ्यांच्या मनात निर्माण झाली आहे. हे कुठेतरी थांबणं आवश्यक आहे. त्यामुळे याचा गांभीर्यपूर्वक विचार करण्यात यावा व संबंधितांना योग्य ते कारवाईचे आदेश देण्यात यावेत अशी मागणी सत्यवान म्हात्रे यांनी केली आहे. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.